दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आगामी गणेशोत्सव, गोकुळाष्टमी, दहीहंडी सणानिमित्त आज सातपूर पोलीस ठाण्यात वाद्य पथके आणि मंडळे यांची शांतता समिती बैठक संपन्न झाली. यावेळी सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही शांतता समिती बैठक पार पडली. यावेळी डीजे डॉल्बीला बंदी असून धार्मिक वातावरणात कार्यक्रम साजरे करून कुठल्याही प्रकारे नियमांचे कायद्यांचे उल्लंघन होणार नाही या हेतूने महत्त्वाच्या सूचनांबद्दल सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांनी सूचना करून मार्गदर्शन केले.
आज सातपूर police स्टेशन हद्दीमधील गणेश मंडळांचे पदाधिकारी तसेच दहीहंडी साजरे करणारे आणि गोकुळाष्टमी साजरे करणाऱ्या मंडळांचे पदाधिकारी आणि काही डॉल्बी डीजे चालक आहेत, या सर्वांची एक संयुक्त बैठक इथे बोलवली होती. त्या बैठकीमध्ये आपण सर्वांना जे आगामी काळात येणारे सण हे धार्मिक वातावरणात आणि कोणत्याही कायद्याचं उल्लंघन न करता उत्साहात साजरे करण्याविषयी काही इथे साधक बाधक चर्चा झाली आणि सर्वांना या इथून पुढच्या कोणत्याही मिरवणुकीत किंवा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये डॉल्बी डीजे वाजवून ध्वनी प्रदूषण अधिनियमाचं उल्लंघन न करण्याच्या आपण सक्त सूचना येथे दिल्या आहेत. कार्यक्रम हा सुरक्षित आणि धार्मिक वातावरणात साजरा व्हावा यासाठी आपण सर्व योग्य त्या सूचना या जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना इथे दिले.
किंवा स्वमानाने देतात असे सर्व वाद्यचालक मालक. आतापर्यंत जे बी काही वाद्यासंदर्भात होतं माननीय ACP सरांनी आणि PI सरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. काळानुरूप परिस्थितीनुरूप आलेल्या प्रॉब्लेम्सवरून कायद्याची तरतूद आणि त्यानंतर हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये झालेले काही निर्णय असतात, ते बंधनकारक असतात, ते कायद्याप्रमाणे इम्प्लिमेंट करावे लागतात, ते तुमच्यापर्यंत पोचले पाहिजे. सोशल मीडियाद्वारे एखादी चुकीची बातमी आता यांनी जर सांगितलं की साहेब पेपरला असं आलेलं आहे, आम्ही तर असं वाचलं, हा गैरसमज तुमच्यामध्ये राहू नये. तुम्हाला स्पष्ट संदेश प्रशासनाकडून, police प्रशासनाकडून मिळावा याकरिता तुमची ही मीटिंग आज ठेवलेली होती. आपण मोठ्या संख्येने आलात आणि आम्ही जे काही सूचना, ज्या काही सण उत्सव शांततेने पार पाडण्यासाठी आणि परंपरेनुसार यापुढेही परंपरा चालू ठेवण्यासाठी आपण आलात आणि हे आम्ही जे निर्देश दिलेले आहेत या निर्देशाचं आपण तंतोतंत पालन करावं आणि आपला आनंद द्विगुणित करावा आणि उत्सव शांततेत पार पडावा अशी police प्रशासनाकडून आपल्याला विनंती आहे, आपण सर्वजण आलात आणि वेळात वेळ काढून माननीय ACP सरांनी फोन करून आता सकाळीच सांगितलं, सर सर्व कामं सोडून आपल्या मीटिंगसाठी आलात आणि त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. माननीय वरिष्ठ police निरीक्षक श्री नलवडे साहेबांनी पण आपल्याला मार्गदर्शन आणि कायद्याची बाजू काय असते, समज गैरसमज याविषयी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. याचं पालन आपण नक्कीच कराल अशी आम्ही आशा बाळगतो.
याप्रसंगी सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक विश्वास पाटील, विलास गीते, दत्ता गायकवाड, प्रशांत पवार, सागर गुंजाळ, दीपक खरपडे आदी police अधिकारी व कर्मचारी तसेच गणेश मंडळाचे आणि दहीहंडी गोकुळाष्टमी कार्यक्रमाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.